दे हर. पायी परिक्रमेचा नवीन दिवस चालू झाला आहे. हे पहा कशा कशा रस्त्यातून चालावं लागतं. सगळा गाळ चिखल आहे. हे तर काहीच नाही, खूप डेंजर डेंजर रस्तेचा सामना केलाय सगळेच परिक्रमावासींनी जे पायी करतात त्यांनी. बापरे,
इथं काय होतं बुवा, पलीकडून निघत.
नाही ते जास्त उंच पण होतं. ये माई या, तुला हे पिशवीचं ताण नको म्हणून म्हणलं तर अशी बॅग घे. बघा कशा कठीण कठीण रस्त्यांचा सामना करावा लागतो. भारी माझी मम्मी. चला आली आली बरोबर.
अगं सँडल घसर राहिली आज.
हा ते मग
तिकून नसते आली जमलं मला.
नर्मदे हर. हा नर्मदे हर.
नर्मदे.
चला नर्मदे हर. चला तिकडे नाही जगदीश रस्ता इकडे. नर्मदे हर. नर्मदा मैया की जय. नर्मदे हर. किनाऱ्याच्या किनाऱ्याने चालताना असे रस्ते असतात, जपून चालायचं, जपून या.
चला नर्मदे हर. तुम्ही चला, तुम्ही काय करायचे नाही. नर्मदे हर.
नर्मदे हर. खूप छान वाटतं मैयाच्या तटाने चालताना जो आनंद आहे ना तो रोडने चालण्यात नाहीये. दोन दोन बॅग झाल्यात माझ्याकडे आता. हे पहा एवढा भारी वाटतंय ना. नर्मदे हर. चला चलत रहा चलत रहा चलत रहा, आगे चलो. नर्मदे हर. बोरस गावमधून निघलेलो आहोत, तटातटाने चाललोय.
सुख, समाधान, शांतता, मनशांती. नर्मदे हर. तटाने चालताना काय त्रास होतोय काय तो जाणवतच नाही. फ्रेश होता माणूस एकदम. तर ही आहे नर्मदा मैयाच्या किनारी आश्रम कुटी. कुठला आहे पाहूया. नर्मदे हर. हे पहा, मा नर्मदा परिक्रमावासी सदाव्रत सेवा. हे पहा, हे आश्रम आहे मैयाच्या किनारी एकदम.
वहाँ से भी आ सकते रास्ता है.
पहा नर्मदा मैया. वा, राहण्याची जेवणाची सोय आहे इथे. हे पाहिलंय मी व्हिडिओमध्ये. हा,
उचलून ठेवा, दुसरा दिवस.
इकडं किचन आहे वाटतं. नर्मदे हर. वा, इथे आहे झोपण्याची सोय. काय नर्मदे हर. आज आम्ही बोरस मधून निघलेलो आहोत, बोरस मध्य प्रदेश मधून. तुम्ही पाहू शकता, आज आम्ही पूर्ण नर्मदा मैयाच्या तटाने चालत आहोत. खूप छान वाटतंय. रोडनी चालण्यात जी मजा नाही ना, ती मैयाच्या तटाने चालण्यात मजा आहे. जेव्हा पण तुम्ही नर्मदा परिक्रमा कराल ना, तर तटानेच चला, म्हणजे त्रासही जाणवत नाही. आपण चिखलातून चलो, कशातूनही चलो, दगडातून, वाळूतून, त्रास बिलकुल जाणवत नाही. एवढं फ्रेश वाटतं ना, शांतता, मनशांती. म्हणजे जी आपल्याला समाधान शांतता पाहिजे असेल ना, ती नर्मदा मैयाच्या किनारी. तुम्ही पहा इकडे नर्मदा मैया, सगळीकडून फक्त नर्मदा मैया दिसते.
नर्मदे हर. आता आम्ही आलेलो आहोत आडिया घाट येथे. चला मम्मी, वरती आश्रम आहे. हे पहा, नर्मदे हर. वरती कुटिया आहे आश्रम, अडिया घाट आहे हा नर्मदा मैयाच्या किनारी. नर्मदे हर. हा या आश्रमाचा परिसर. कुछ नाही कुछ नाही, चल. हा बापरे. हा हा या आश्रमाचा परिसर.
तेच खाली नव्हते का तिथं? आता पुढे दिसले का गेले का ते थांबून म्हणले त्यांना पुढं.
नर्मदे हर बाबा.
त्यांना व्हायना त्या मावशींना चालणं, त्यांना म्हणलं गाडीने जा. शंभर दीडशे.
काय
पुढे जा, सरळ जा ह्या रोडने.
काय
सुंदर आहे.
हा.
नर्मदे हर.
हम्म.
आम्ही आडिया घाटमध्ये आलेलो आहोत. हे पहा, सुंदर आश्रम आहे.
वर कुठे दाखव किल्ले.
ही कुटी पहा, वा.
एंट्री एंट्री पण कशी
हे पहा एंट्री,
मग इकडून दाखवायचं. हे बघा मॅडम,
वा.
हे इकडं.
नर्मदे हर. हे पहा, हे कुटी आहेत, त्याचं एंट्री गेट पहा, म्हणजे किती छान दाखवलंय सर्व नेचरमध्ये.
वा, स- अडिया घाट. सर्वीकडून झाडं आहेत. सर्व निसर्गाच्या वातावरणामध्ये. इकडे शौचालयाची शौचालय आहे, इकडे बाथरूम, इकडे स्नानगृह. किती स्वच्छता आणि आणि सर्व नर्मदा मैयाच्या किनारी तटावर आहेत हे आश्रम. आजचं पूर्ण आम्हाला नर्मदा मैयाच्या किनारी चालायचं आहे. वा, नर्मदा मैया मंदिर आहे इथे. नर्मदे हर. बंद आहे वाटतं. हे पाहून घ्या, किती सुंदर स्वच्छता. सगळ्या गोष्टींची इथे खूप काळजी घेतली जाते. पुस्तकालय, वरुणालय, जल ही जीवन. खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे निसर्गाच्या वातावरणात आश्रम आहे पूर्ण. इथून आलो आत्ता आम्ही. आश्रमच आहे हे सगळं. नर्मदे हर.
नर्मदे.
आजचा बालभोग आहे अं, हरभऱ्याचे आपल्या घुगऱ्या, फरसण आणि बुंदी.
नर्मदे हर.
खूप छान आश्रम आहे, खूप छान वातावरण आहे इथे. हर मम्मी, कसं वाटतंय? आता सगळी रेती आहे. पलीकडे नर्मदा मैया दिसत असेल तुम्हाला. हा, नर्मदे हर.
तिचं म्हणणं आहे, बघून बघून घ्या सगळ्यांनी. ही माझी मम्मी आहे, तिला दाखवायचं मी बसली मैयाच्या किनारी. वाह, एक number mummy. Smile, pose change change change. वाह, सुख सुख सुख. एक खूप छान वाटतंय, निवांत. नर्मदे हर. आता आम्ही इथे आश्रमात जेवणासाठी थांबत आहोत. हे आश्रमाचं एंट्री गेट आहे. हा वातावरण आश्रमाचं खूप छान वाटलं. आजचा दिवस खूप भारी गेला. हे पहा, नर्मदे हर गो माता. नर्मदे हर.
बहुत कहानी है बाबा जी। आप लोग एक दिन रात में रहो ना तो मालूम पड़ जाएगा ये भूमि क्या है।
सिद्धेश्वर आश्रम.
ये ये हम इतना बोलते ना क्यों, अरे हमें जितना ना बोलते इतना ना करते तो हमको भी भागना पड़े। हम भी देखा कोलकाता में थोड़ा गड़बड़ी कर देते ना तो हमको बहुत तकलीफ पड़ा देते। यहाँ रीति नियम से नहीं रखूँ।
नर्मदे हर. तर आम्ही जेवण करून एक किलो एक दीड किलोमीटर पुढे आलो आहोत. नर्मदा मैयाच्याच तटाने चाललो आहोत. वातावरण पहा, वेगवेगळे रस्ते पाहायला भेटतायत. हा खडक पहा कसा आहे काय आहे. <coughs> हा बापरे, पुढे पण आश्रम आहे वाटतं.
क्या इधर?
शिव जी है ना, शिव जी
हाँ.
हम्म.
ये कलयुग के पहले की प्रतिमा है, ये प्राचीन प्रतिमा है। ये जनक महाराज ने यहाँ पर यज्ञ किया था, उतने के हाथ से प्रतिष्ठित थी।
प्राचीन.
वो अंदर रह गया स्थान नर्मदा जी में।
हाँ, अंदर
हाँ हाँ.
वो अब वो जल चढ़ाने के हिसाब से किसका यहाँ तक लाते हैं, इसके बाद में फिर नहीं ला, फिर भी जटमगर रेत बरसों।
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदा खंड में जा मूर्ति नहीं मिलेगी कहीं भी तुम्हें दोनों तट।
ये नहीं मिलेगी.
जो भैंसा पे जो भीमसेन ने रोका है, शिव जी को ढूंढ रहे थे, वो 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 सीन है।
हाँ जी जी, नर्मदे हर.
हाँ, नर्मदे.
पौराणिक कथा आहेत ह्या.
नहीं, बहुत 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 बड़ा इतिहास है नर्मदा पुराण में, नर्मदा पुराण में है, उसका पूरा लेख है, विवरण है।
हा ना, ब हां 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 हां.
अब डाटा खोल कर नर्मदा पुराण में अगर बोल हो तो वो मिल जाएगा आपको पूरा।
आत्ता जी बाबांनी कहाणी कथा सांगितली ते हे पौराणिक महादेवाची पिंड तुम्ही पाहू शकता कशी आहे. ओ नंदी तो वरती.
महिषासुर.
तटाने चाललो होतो.
उन्होंने पहले तो महाराज हम यहाँ पे चला समाज वाले आपको कहे ना, तो बेटी तुम चिंता मत करो, हम आपको पिता समान है, बेटी पिता घर रह सकती है।
सहज एका परिवाराने आम्हाला चहा प्यायला बोलवलं. घरच खूप छान आहेत हे ना, शेणमध्ये कलर मिळून सारून घेतात, खूप छान वाटतं.
तो सबरी माता वहाँ रहे, वो जब जाने लगे तो मैंने कहा भगवान आएंगे, भी जाने पूछ पाए जल्दी जल्दी में, तो भगवान कब आएंगे, उस विधि हम दस हजार वर्ष तपस्या कर ली। मैंने प्रेम।